बदलत्या ठाणे शहरातील वाढती लोकसंख्या लक्षात घेऊन घोडबंदर परिसरात गायमुख खाडी किनारी भव्य चौपाटी व निसर्ग उद्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून उभारण्यात येत असून हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे निसर्ग उद्यान टप्पा क्रमांक 2चं लोकार्पण व टप्पा क्रमांक 3चं भूमिपूजन सर्वधर्मीय स्मशानभूमी व समाजभवन 1 सप्टेंबर रोजी होत आहे. शहर स्वच्छ सुंदर मुख्यमंत्र्यांचे शहर बनवण्याचा प्रयत्न आहे. त्या कामाचा पाहणी दौरा आमदार प्रताप सरनाईक व ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांनी केला आहे. वाढती लोकसंख्या लक्षात घेता शहरात सर्वधर्मीय नागरिकांची मागणी स्मशानभूमी कब्रस्तानसाठी होती आणि त्याचसाठी मी स्वतः माझ्या मालकीची जागा ठाणे महानगरपालिकेला हस्तांतरित करून या ठिकाणी सर्वधर्मीय स्मशानभूमी उभारण्यात येत आहे. येथे गॅस दाहिनी व अंत्यसंस्कार करण्याची व्यवस्था करण्यात येणार आहे. त्यासोबतच मुस्लिम, ख्रिश्चन, बोहरी धर्मीय, लिंगायत समाज, जैन समाज यांच्यासाठी सुद्धा योग्य ती स्वतंत्र व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे शहरातील प्राणीमित्रांची मागणी होती, त्यानुसार पाळीव प्राण्यांवरती अंत्यसंस्कार करण्यासाठी या ठिकाणी स्वतंत्र व्यवस्था करून दिली जात आहे.
एकनाथ शिंदे साहेबांनी महापालिकेचे आयुक्त श्री सौरभ राव आणि ह्या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून मला स्पष्टपणे सांगितलेलं आहे की गेल्या अनेक वर्षापासून ठाणे शहरामध्ये विविध समाजाची लोकं राहतात. त्यात ख्रिश्चन समाज आहे, मुस्लिम समाज आहे, हिंदू समाज आहे, लिंगायत आहे, जैन धर्मगुरू आहे. काही प्राणीमित्र संघटना होत्या, त्यांनी मागणी केली होती की त्यांच्या जे पाळीव प्राणी आहे त्यांच्यासाठी सुद्धा अंत्यविधीची व्यवस्था करावी आणि त्यामुळे शिंदेसाहेब ह्या सगळ्या गोष्टींमध्ये फार पुढाकार घेत असतात. त्यांनी ह्या परिसरामध्ये जी माझी जागा होती ती कॉर्पोरेशनला आम्ही हँडओव्हर केली आणि स्वतः कन्स्ट्रक्शन TDRच्या माध्यमातून, आमच्या कंपनीच्या माध्यमातूनच मी हे सर्वधर्मीय स्मृती उद्यान बनवून देतो आहे. लवकरच ते पूर्णत्वास येईल, म्हणजे वर्षभराच्या कालावधीमध्ये पूर्ण व्हायला पाहिजे असं मला वाटतं. मध्यंतरीच्या काळामध्ये काही स्थानिक लोकांनी विरोध केला होता म्हणून ते काम थांबलं होतं. पावसामुळे थोडंसं गती मंदावली होती, परंतु आता फार मोठ्या प्रमाणात कामाला सुरुवात झालेली आहे आणि लवकरच हे स्मृती उद्यान जे आहे ते महानगरपालिकेच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेसाठी खुली होईल.
ची तयारीच्या निमित्त माननीय मुख्यमंत्री महोदयाने दोनदा बैठका घेतली आहे. आजसुद्धा माननीय पालकमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये या विषयाबद्दल बैठक आहे. महानगरपालिकेमार्फत जे काही तयारी आम्हाला करायची आहे, अर्थात गणेश मंडळांना पटापट परवानग्या देणे, ऑनलाईन पद्धतीने सिंगल विंडो सिस्टम करणे, ज्यामध्ये MSEB आणि पोलीस डिपार्टमेंट यांच्याबरोबर ऑनलाईन पद्धतीनेच समन्वय ठेवणे, जेणेकरून ॲप्लिकंट जे आपले गणेश मंडळ आहे त्यांना वेगवेगळे ठिकाणाला जाण्याची आवश्यकता पडणार नाही, ती व्यवस्था आपण केली आहे. काल संध्याकाळपर्यंत आम्हाला 214 ॲप्लिकेशन्स प्राप्त झालेले होते परवानग्यांचे. त्यापैकी 184 ॲप्लिकेशन्स आपण 3 दिवसाच्या आत परवानगीही दिलेला आहे. विसर्जनाचे घाटांची व्यवस्था, तिथे स्वच्छ पेयजल, तिथे शौचालयाची व्यवस्था, फिरते आपले विसर्जन स्थळ यावेळी आपण तीसुद्धा संकल्पना आपण अंमलीभूत आणण्याचा प्रयत्न करत आहोत. पर्यावरणच्या दृष्टीने जे काही तयारी आपल्याला करायची ते आपण सगळी केलं आहे. आपल्याला कल्पना असेल की आता पावसाचा थोडासा जोर कमी झालेला आहे. पावसाच्या दरम्यानसुद्धा मॅस्टिक वापरून माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या निर्देशाप्रमाणे जे क्विकली रिजिड होणारा आपला मटेरियल असतो, ज्याला आपण फास्ट रॅपिड हार्डनिंग मटेरियल म्हणतो, तो वापरूनसुद्धा आपण अनेक ठिकाणावर खड्डे बुजवला आहे आणि त्याचा परिणाम खूप चांगला राहिला आहे.